आपण पाहताय ए नाईन मराठी आवाज मराठी माणसांचा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं अवैध अंमली पदार्थ साठा विक्री व शेती करणाऱ्यांविरुद्ध शोध मोहीम सुरू केली आहे त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पोलीस पथक तयार करून रेकॉर्डवरील गुन्हेगारांची माहिती घेत असताना पोलीस अंमलदार समीर कांबळे व राजो कांबळे यांना गोपनीय बातमी मिळाली की मुरगुड पोलीस ठाणे हद्दीतील माध्याळ या गावच्या कोंडार या ठिकाणी असलेल्या उसाच्या शेतामध्ये एका व्यक्तीनं गांजाची काही झाडं लावली आहेत त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव व पोलीस अंमलदारांचं पथक यांनी आज दिनांक पंधरा एप्रिल रोजी दिनकर कृष्णा राणे वेवर्ष पंच्याहत्तर राहणार माध्याळ तालुका कागल यास ताब्यात घेतले त्यांच्या उसाच्या शेताच्या मधोमध काही गांजाची झाडं मिळून आली त्यामध्ये बावीस किलो वजनाचा गांजा व इतर साहित्य असा एकूण दोन लाख वीस हजार पाचशे सत्तर ठाणे करत आहेत सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस चेतन मसुरगे जालिंदर जाधव हो। तसेच पोलीस अंमलदार अशोक पवार समीर कांबळे राजू कांबळे अरविंद पाटील विजय इंगळे रोहित मर्दाणे अनिकेत मोरे युवराज पाटील यांनी केली आहे